या ठिकाणी 128व्या रमाबाई आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपण एकत्र जमलेलो आहोत. आज मला जवळजवळ 28 कार्यक्रम आहेत जयंतीचे, म्हणजे सांगायचं काय या श्यामबाई या, तर संपूर्ण महाराष्ट्रभर एवढे कार्यक्रम आहेत. आणि मी आता फेसबुकवर बघत होतो तर संपूर्ण भारत देशभर कार्यक्रम आहे. आणि मध्येच मी थोडंसं पुढे गेलो तर लंडनला 2 ठिकाणी कार्यक्रम आहेत. म्हणजे त्या माऊलीचं काय त्या समाजासाठी काय देणं आहे त्याचा एक कल्पना आपण करू शकत नाही. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटना बनवली त्या घटनेच्या माध्यमातून संपूर्ण भारत अखंडित आहे. आज इतर देश तुम्ही पाहिलं असेल, रशिया तुटला, सर्व बरेचसे देश तुटले, परंतु या भारतामध्ये भारताचे विरोधी पाकिस्तानसारखे अनेक देश असताना देखील भारत तो कुठेही तुटला नाही आज एवढ्या वर्षात. म्हणजे ती घटना आहे ती एवढी मजबूत बनवली. मधल्या काळामध्ये ब्रिटिश होते, ते इंग्रज जे होते ते निघून गेले. आता काही मधल्या आपल्यामध्ये पण इंग्रज लोक आहेत काही, तर ते मध्ये बाबासाहेब बाबांनी बनवलेली घटना ती कशी चुकीची आहे आणि ती बदलायला पाहिजे याचे प्रयत्न पण चालले होते, माहिती आहे ना तुम्हाला. त्याच्यासाठी ज्या वेळेला बाबासाहेबांनी ध्येयवाक्य दिलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आज ते ध्येयवाक्य एवढ्या वर्षांनी देखील आपल्याला सतत करावं लागतं. त्याच्यामुळे या ठिकाणी मी बोलण्यापेक्षा आज तुकाराम मला बोलला आणि बाकी ही जी बुद्धविहार आपण बांधतो आहोत त्या बुद्धविहारामधून विचारांचं देवाणघेवाण झाली पाहिजे. रमाबाई काय आहे, मी आता एका कार्यक्रमाला गेलो होतो, ऑर्केस्ट्रा लावला होता. मला जरा कडू बोलायची सवय आहे, म्हटलं ऑर्केस्ट्रा ठीक आहे, मी नाचून जाईन, माझा सत्कार कराल. परंतु त्याच्यामध्ये देखील कोणीतरी येऊन रमाबाई कोण, त्यांच्या या देशासाठी काय त्याग आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल पुढच्या पिढीला तर ते व्यर्थ आहे. तर ते बुद्धविहारातून व्हायला पाहिजे जे तुम्ही करताय ते तुमचं या ठिकाणी मी कौतुक करतो. आणि मुळात आता हे पत्रे झालेले आहेत लावून, आता पुढचं आलं लगेच पक्क कधी करायचं? हे तुकारामला सोडलंय का माझ्या मागे? मला शांत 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 जगू देत नाही तो. नाही नाही, 100% मी तर तुम्हाला शब्द दिलेला आहे, प्रश्न नाही. म्हणजे मी देण्यापेक्षा तुकाराम शिंदे साहेबांनी शब्द दिला आहे. या श्रीनगरमध्ये दोन माननीय त्यांचे शब्द मी कधी तोडत नाही. एक म्हणजे आमचे देवीदास चाळके साहेब डॅडी आणि म्हणजे पप्पा. त्याच्यामुळे हे आपलं कार्य सतत कुठे अडणार नाही, कारण त्या ठिकाणी तुम्ही जे प्रेम मला दाखवलं आहे त्याच्यासाठी मी आज तुमच्यासमोर नगरसेवक म्हणून उभा आहे आणि त्याच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या पक्षामध्ये आमचे डेप्युटी चीफ मिनिस्टर एकनाथराव शिंदे साहेब, आमच्या सर्वांचे जो शिवसेना परिवार, त्यांचे जे विचार आहेत ते बाबासाहेब आंबेडकरांना धरून आहे. त्याच्यामुळे आंबेडकरांच्या विचारांना सतत तेवत ठेवायचं, त्यांची ज्योत सतत पेटली पाहिजे, अशा प्रकारचं कार्य माझ्या हातून 100% होईल एवढं सांगतो. आणि आज रमाबाईंच्या या कार्यक्रमाला आपण माझा सन्मान केला, आमच्या प्राजक्ताचा केला, आमच्या शैलीचा केला, आणि आता किंग मेकर केला ना, हां, आमच्या ताईंचा केला, ते सर्वांचाच आमचा केला. त्याच्याबद्दल जो या ठिकाणी ॲडव्होकेट कोपऱ्यात आले, असं कोपऱ्यात जाता हो तुम्ही, हां, आई पुढे आली की तुम्ही कोपऱ्यात का? हां, तरी हे सगळं आपण जण स्ट्रॉंग आहोत या ठिकाणी, एक ताकदीचे आहोत, एक संघ राहायला पाहिजे आपण, आणि ते राहायचा अजून प्रयत्न करा आणि तो वाढवायचा प्रयत्न करा. मी सदैव आपल्याबरोबर आहे. जयंतीनिमित्त मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, शिवसेना परिवाराच्या वतीने, एकनाथराव शिंदे साहेबांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. असंच कार्य आपल्या हातून होऊ, त्या त्या कार्यामध्ये आम्ही आपल्या पाठीशी सतत राहू एवढं अभिवचन देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.